हेल्थ टेस्ट की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
कोणी लावलं आमचे पोरं 12वी 12 शिकले तर रानात कामं करते, तर कुठं नोकरी येतात? तुमचे इलेक्शन आले की आम्हाला महा भांडतात, चला आम्हाला मतदान करा, आम्हाला मतदान करा.
शिंदे सरकार म्हणते की मी देतो आल्यावर भाव म्हणून.
आता निवडून येऊस तर मग ताट होतो आम्ही घरात कापसन मागवतो भीक बाजारात.
इलेक्शन आली की आता?
आलं ना मग टाकू ना मतदान.
कुणाला?
टाकू ना शिंदे सरकारला.
शिंदे सरकारला.
हा.
काय?
टाकू ना मग.
हा, लाडकी बहीण.
लाडकी बहीण आमच्या लोकांना पैसे पाठवले.
तुम्ही मला सांगा, तुम्हाला 1500 रुपये मिळाले का नाही?
कुठं मिळाले मला? दिलेच नाही मला पैसे.
का तुमचं वय बसत नाही का त्यात?
काहीच नाही, वय बसत नाही म्हणून दिले नाही.
सगळं आपल्या भाऊसारखी एक भाऊ बंदगी ठेवायची, एकदम बंधन पहिल्यासारखं. हा, असं जातीवाद धर्मभेद करायचा नाही, सगळ्याला घेऊन चालणार, त्याला मतदान करायचं.
एक नंबर.
विष काढणाऱ्या माणसाला नाही द्यायचं.
अच्छा, विष कोण कोण कालवते सध्या?
नाही, आता ते नाही उघड सांगायचं. हे असं झाल्यावर मग डोळ्यावर येईल, ईडी मागा लागल, शानी नाही लागायची, ईडी मागा लागल. अरे बरोबर आहे. हा.
ईडी पोचली तुमच्यापर्यंत?
नाही नाही नाही, काय आमच्याकडे पोहोचणार सारख्या खेळावर.
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
नमस्कार, मी अभिजित करंडे. मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत वडीगोद्री गावामध्ये, ज्या गावामध्ये लक्ष्मण हाके यांचं अर्थात ओबीसींचं उपोषण झालं होतं. हा जालना विधानसभा मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार rajesh tope मैदानात आहेत आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून हिकमत उढाण हे रिंगणात आहेत. अर्थात हिकमत उढाण हे टोपेंचे पारंपरिक विरोधक आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये उढाण यांचा 3000, अवघ्या 3000 मतांनी पराभव झालेला होता आणि आता या निवडणुकीमध्ये काय होतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मावशी, काय घेतलं?
जंप आहे, साडी आहेर घेतलाय नंदाला आमच्या.
नंदला आहेर. काय लगीन आहे काय?
हो.
कोणाचं?
भाषेचं.
बाच्याचं. म्हणलं हे बरं इलेक्शन मध्ये लगीन काढले.
मग आता काय करावं? मग नवऱ्या भेटत नाही. आधी ताणली इकून तिकून तर ते बी म्हणायचं कसं काय काढलं तुम्ही भेटतं का नवऱ्या आता?
का बरं नवरी भेटत नाही? का?
आता ते पोरी द्या ना लोक.
का पण?
म्हणतात नोकरीवाला पाहिजे.
मग नोकऱ्या नाहीत का पोरांना?
मग कुठं कुठं तुम्ही कोणी लावलं आमचे पोरं 12वी 12 शिकले तर रानात कामं करते, तर कुठं नोकरी येतात? तुमचे इलेक्शन आले की आम्हाला महा भांडतात, चला आम्हाला मतदान करा, आम्हाला मतदान करा.
अच्छा, अजून काय प्रॉब्लेम आहे?
हा? काय प्रॉब्लेम सांगायचा तुम्हाला? प्रॉब्लेम आहे का आमच्या सोयाबीनला भाव, कापसाला भाव कुठं आहे?
नाही का?
400 रुपये 500 रुपये रोज बाया घ्यायला लागल्यात आणि 3500 रुपये सोयाबीनला भाव.
लाडक्या बहिणी पैसे आलते की?
काय करता?
हा.
असं घातलं ना त्यात मग इकडून घेतात आणि तिकडून इकडून देतात आणि तिकडे घेतात.
कशात?
कशाच्या भावात दिलाय का कापसाला?
अच्छा, महागाई वाढली आणि कापसाला भाव नाही राहिला.
मग कशाच भाव आहे?
किती भाव आहे?
6,000 5,000 घेतला पहिल्या पहिले, आता 6,000 7,000.
आधी किती होता?
6,000.
शिंदे सरकार म्हणते की मी देतो आल्यावर भाव म्हणून.
आता निवडून येऊस तर मग ताट होतो आम्ही घरात कापसन मागवतो भीक बाजारात.
मावशी लय चिडली बाबा, काय करणार.
नाही तर.
मावशी ऐका, मला तुम्ही लय आवडली बरं का, तुम्ही लय भारी. ऐका ऐका बरं, ऐका की ऐका.
हा सांगा.
मग आता बाच्याच्या लग्नाला पोरगी आणली कुठून मग?
हा लय लांबून आली टेंभुर्णी नेऊन.
बाजी लग्नाला टेंभुर्णी येऊन मग ती बरी तयार झाली.
काय करीन मग आता, कस तरी आणली येडी वाकडी गरीब गरीबा माणसाची, आमच्यासारखीच गरीबाची.
अच्छा
हा त्यांच्यापाशी पैसे नाही, आमच्यापाशी पैसे नाही. हा मग हा
अच्छा, पैसे नाही त्यामुळे तयार झाले. गोरगरिबाची लेकर गोरगरिबाशीच लग्न करू राहिले.
लग्न करू लागले, काय करावं मग आता. मोठ्याच्या म्हणजे नोकरीवाला आम्हाला कुठं शिक्षणाला एवढं हे.
पोरांच्या लग्नाचे लय प्रॉब्लेम आहेत का मावशी?
मग मग
हा लय प्रॉब्लेम आहेत. तुमच्या पोरांची झाली का लग्न?
एकच आहे ते अजून शिकत आहे शाळेत.
मग त्याचाही प्रॉब्लेम होणार का?
मग बघू पुढच्या पुढे पैसे देता येते.
<laughs> पोरगीसाठी हुंडा.
तसं झालंय म्हणा आता.
आधी आधी पोरासाठी हुंडा मागायचे, आता
हा हा आणि आता पोरीला हुंडा म्हणते तर 1 लाख द्या आणि मग पोरगी देतो.
अच्छा मग पोरगी देतो.
हा
आजी किती वय तुमचं?
किती आता काय माहिती आहे किती वय आमचं.
माहितच नाही का? बर, मग काय करता तुम्ही?
काय करतो करतो धंदा खातो,
होतंय का धंदा?
करावं लागतो धंदा आता पोटासाठी काय करता.
इलेक्शन आली की आता,
आले ना मग टाकू ना मतदान, टाकू ना शिंदे सरकारला.
कुणाला? शिंदे सरकारला.
हा टाकू ना मग.
काय? हा लाडकी बहीण
हा, लाडकी बहीण आमच्या लोकांना पैसे पाठवले, आज खात्यावर नाही आले आमचे.
तुम्हाला नसतील मिळले, तुमचं वय जास्त दिसतंय.
नाही नाही मिळेल ना आम्हाला. ते म्हणले 3-3 हजार रुपये देऊ तुम्हाला.
कवा ते काँग्रेस सरकार आले हो, काँग्रेस सरकार आले, काँग्रेस म्हणले 3000 रुपये देऊ.
आता कवा देतात काय माहिती असं का?
हा शिंदे सरकार म्हणते 1500 रुपये देऊ.
बरं बरं, आम्हाला नाही ते बी आता आलेच नाही आम्हाला.
अजून माहितच नाही का?
तर काय आमची वय जास्त झाली ना, आम्हाला पगारी पण नाही.
अच्छा, शेती बीती आहे का नाही?
शेती आहे ना थोडीफार, एक एक एकर, एक एक एकर
किती आहे? किती फक्त? तेवढ्यात कसं काय भागतो?
तर भागता लागत आहे कसं काय करावं मग आता.
अच्छा, भागावं लागतंय. मग ते शिंदे साहेबाचा काय ठाकरे साहेबाचा पक्ष फुटला, पवार साहेबाचा पक्ष फुटला, माहितीये का?
काय माहिती बा आपल्याला, म्हाताऱ्या माणसाला कोण सांगत आहे साहेब,
पक्ष फुटला की दोघांचा?
आता काय माहिती.
या मावशीला माहिती असणार, मला हे आवडली मावशी. मावशी ते शिंदे साहेब हे काय ठाकरे साहेबांचा पवार साहेबाचा पक्ष फुटला माहितीये का तुम्हाला?
ते तसलं आम्हाला काय शेतकऱ्याला माहिती हो साहेब, आम्हाला कळतच नाही काही.
पण माहिती नाही का पक्ष फुटला ते? बरं ते काकाला सोडून गेले अजित पवार, तेवढं तर माहित असेल की त्यांच्या काकाला सोडून गेले.
असं म्हणतात लोक, मग आता आपल्याला तर काय माहिती, मग काय
खरं आहे का खोटं आहे माहित नाही. हे भारी आहे मावशींचं बरं का, पण चांगलं. हो ह्या मावशी बघा मागाशी आहे ना, या मावशी मागाशी प्रॉम्प्टिंग करत होत्या, यांच्याशी बोललं पाहिजे. मावशी अहो नाही नाही, मला एक गोष्ट सांगा, अहो गप्पा मारतोय मी तुमच्याशी, काय लोट घेत आहे?
हा, बोला ना.
हा मला एक गोष्ट सांगा, काय काय महाग झालंय?
आमच्या शेतात तुरी लावलेले मी.
मग तुरीला भाव आहे का?
<laughs> असं ना 7-8 काय असं ते.
मग कवा काढणार आहे का नाही?
अजून आल्याच नाही तर काय टाइम आहे अजून त्यांना यायला, काढायला टाइम आहे तयार व्हायला.
आलेच नाही गावात? हा. अच्छा, मग तुम्ही शेतात रोज जाता का?
नाही.
नाही ना? मावशी तुमच्याकडे पण वाटतंय तुम्ही रोज जात नसणार म्हणून, आहे का नाही? <laughs> बरं ते जाऊ द्या. लाडक्या बहिणीचे पैसे आले का सांगा?
नाही.
तुम्ही भरलेच नाही का फॉर्म?
सरकारी पेन्शन माझ्या नवऱ्याला, सर्व्हिसला माझे मिस्टर.
हा, त्याच्यामुळे नाही आले त्याच्या. मग आता काही प्रॉब्लेम तसा नसेल.
नाही, आम्हाला नाही भेटत ना लाडकी बहिणीची. मग सरकारने काय सांगितलं, ज्यांना पेन्शन असेल त्यांना भेटू शकत, मग नाही भेटत ना.
बरोबर आहे की, बरोबर आहे. पण तसा काही प्रॉब्लेम नाही म्हणजे तुम्हाला सगळं नीट चाललंय आपलं ओके मध्ये. हा?
व्यवस्थित. मी तर राहत नाही, मी औरंगाबादला असते राहायला.
बरं मला एक सांगा, मतदान कोणाला करणार आहे?
<laughs> नाव कसं सांगू मी?
बरं पक्ष सांगा.
<laughs> नाव मी काही सांगणार नाही,
बरं शिंदे साहेबाचा आणि पवार साहेबाचा पक्ष फुटला, हे ठाकरे साहेबांचा आणि पवार साहेबाचा पक्ष फुटला ते माहिती आहे का सांगा? माहिती आहे का?
सगळं माहित असतं पण कशाला सांगायचं.
कशाला सांगायचं? बरं पक्ष फुटल्यावर कसं वाटलं?
नाही फुटणार वा, येणार ना सगळे निवडून शना. कसे फुट
सगळी कुणाची, ठाकरेंची का पवारांची? मावशी तुम्ही लय गुप्त ठेवते बरं का.
त्यांनी सांगायचं.
अहो, सांगा ना. बरं कसं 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 वाटलं पक्ष फुटल्यावर? घर फुटल्यावर वाईट वाटतं, तसं कसं वाटलं पक्ष फुटल्यावर?
चांगलेच आहे सगळे.
सगळे चांगले. मावशी लय पॉलिटिकल आहे. मावशी पॉलिटिक्स मध्येच पाहिजे होती बरं का. मावशी अजिबात काही सांग ताकल तूर लागू देईना, आहे की नाही? बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
कुणाला मतदान करणार आहे मग?
आमचं शिंदे साहेबाला.
कसं काय
आपले पक्ष आपलाच येते पहिल्यापासून.
शिंदे साहेबाचा? म्हणजे ठाकरे साहेबांचा पक्ष खरा आहे का त्यांचा खरा आहे?
आपला सध्या शिंदे साहेबाच दिसतो आम्हाला.
आता ते म्हणते की ठाकरे साहेब म्हणते माझा पक्ष चोरला, चिन्ह चोरलं.
याला पाहते मोहरचे मोहर, मोहरचे मोहर पाहते ते, त्यांचा संबंध राहिला ते.
हा, आणि पवार साहेबाचं
त्यांचं नाही सांगू शकत.
त्यांचं नाही सांगू शकत. टोपे साहेबांनी काम केलं की नाही?
टोपे साहेब आम्ही इकडे अंबड जालना जिल्ह्यामध्ये.
जालना जिल्ह्यात आहे.
हा, तेच ना कुचे साहेब.
तिकडे कुणाला मतदान आहे? खोतकर साहेबाला.
हो,
मी कसं काय ओळखलं आहे ना?
कुचे साहेबाला.
गोरंट्याला नाही का मग याला?
नाही, कुचे साहेब पहिल्यापासून आम्ही त्यालाच केलेलं पहिल्यापासून.
खोतकर साहेबालाच करणार पहिल्यापासून. असं आहे, पहिल्यापासून ज्याला केलंय त्यालाच करणार आहे मतदान. मग आता आपण बघा, हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्यांचं नाव काय आहे माहिती का? एक संधी द्या म्हणतात घनसावंगीतनं, कावेरी खटके ह्या मतदान ची संधी द्या म्हणतात. बघू आता ते कावेरी खटके मॅडमला लोक मतदान करतात का? बाबा किती वय तुमचं?
72.
कसं चाललंय ओके मध्ये? मतदान कोणाला करणार आहे मग?
गॅसला.
हा, गॅस कुणाचं चिन्ह आहे?
गॅस गॅस ते खटक्याच.
खटकेच. शिंदे साहेब म्हणते मी 1500 रुपये दिले, शेतकऱ्याला वीज सवलत दिली.
मग कोणाला द्यायचं? मग कोणाला द्यायचं?
हा, मी ते विचारू राहिलो, ते म्हणते मला द्या म्हणते.
मग मग त्याला देऊ.
तुमचं काही ठरलं नाही का? तुम्ही आपले मला गंडू राहिले. <laughs> खरं खरं सांगा बरं.
आता काय सांगा बरं, जशी नाही येईल त्याला दाखवू.
बरं काय करता तुम्ही?
काय शेती करतो तर काय करतो?
पवार
कोणी काय काढून देत नाही आम्हाला.
काय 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 काय
जिथं आमच्या ध्यानात येईल तिथं टाकून देऊ आम्ही.
अच्छा, कोणी काय आणून देत नाही?
हा हा हा, मतदानासाठी करतात, पुढं पुढं कोणी काही करत नाही.
गेले की शिंदे साहेबांना 1500 रुपये,
काम आमचे काही काम नाही केले.
म्हणजे आता फक्त मतदानासाठी करतेत.
हा, पुढं पुढं करतात, घरी येतात, पाया पडतात, काकी काका सगळं म्हणतात.
हा, आणि परत 5 वर्ष
काहीच नाही, कोणाला विचारित नाही मग.
कोणाला विचारित नाही.
हा, ह्याच्यात भरून घे माझं बोलणं सगळं.
मावशी लय गोड आहेत. मावशी ऐका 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 ना मावशी, तुम्ही मला सांगा, तुम्हाला 1500 रुपये मिळाले का नाही?
कुठं मिळालं मला? दिलेच नाही मला पैसे.
का तुमचं वय बसत नाही का त्यात?
काहीच नाही, वही बसत नाही म्हणून दिले नाही मला.
बरं, आता ते वीज पंपाचं बिल बी माफ केलंय की सरकारनं?
कुठं माफ केला?
का मग काय आता तू भाव बिव नाही का काही सोयाबीनला, कापसाला? हा, काय काय
काय भाव,
काय भाव नाही. 3000 3500 सोयाबीनला आहे,
काँग्रेस सरकार असताना तर कुठं होता?
5000 6000 रुपये कापसाला भाव आहे. आणि कुठं काय आहे कोण
ते म्हणते शिंदे साहेब, फडणवीस साहेब म्हणते की ते काँग्रेस सरकार असतानाही भाव नव्हता, आम्ही तर कमीत कमी द्यायलो तरी.
काय द्यायला लागले का त्याला ते दजेल काय नाही द्यायला लागले.
हा? काय नाही द्यायला लागले. तो मावशी भाव नाही का कापसाला, सोयाबीनला?
कशाला? कुठं भाव आहे? भावच नाही कुठं.
भावच नाही.
शेतकऱ्याला सगळं चुरून खाल्लं आहे सरकारने,
शेतकऱ्याचं चोरून खाल्लं का? कसं काय चोरून खाल्लं?
काही उरून देत नाही त्याला. काय उरत शेतकऱ्याला?
हा, काय उरत नाही.
काय उरत?
मग भागवतं कसं?
काय उरत? हा, कसं माग होत माग?
भागवतं कसं? घर कसं चालवता?
घरी असं लोकांच्या मंजुरी करतो, खुरपायला जातो, खातो पोटाला.
हा, मग पोरांच्या शिक्षणाचं?
पोराचं शिक्षण काय, आमच्या पोरं सगळं ऊस तोडतात.
ऊस तोडतेत का? नोकऱ्या नाही लागल्या त्यांना का बरं?
लागलेच नाही त्यांना नोकऱ्या.
का ते शिकले नाहीत का?
शिकले कोणी 12वी 10वी शिकू शिकून ऊस तोडायला लागले.
अच्छा, मग आता ऊस तोडून भागते का त्यांचं तरी घर?
मग काय करताय मग?
सरकारने योजना आणली की ऊस तोडणाऱ्या पोरांसाठी?
हा, सरकारने आणली योजना असे, सरकारने आणली तेव्हा हे गोरगरीब पोट भरतात ऊस तोडू तोडू.
राशन मिळते की फुकट?
राशन बी नाही काहीच नाही बाबा, जाऊ दे मला सरक
मावशी लय चिडली. कुठं जायचे, कुठं जायचे, काय आणायचे बाजाराला?
बाजार करायला, मिरच्या मिरच्या भाजी घ्यायला.
किती पैसे लागते? मग स्वस्त झालंय की आता?
कुठं स्वस्त आहे
कितीला आहे मग?
का आता? काय सांगावं, काय जे बाजारात जे भाव असन ते घ्यायचं आणि जायचं.
अच्छा, असं आहे का? बरं जाऊ दे ना तर मावशी मारा बिरायची मला बरं का.
हम्म.
चिडले ना मावशी, पण डेंजर असते मावशींचं चिडणं, आहे का नाही?
हा
पोरांना फोकाळलं होतं ना लहान असताना घरात?
हा हा.
पोरांना मारलं होतं का लहान असताना घरात?
मग
मग <laughs> कशानं? उलात नाही ना का लाटणे ना? हा, कसं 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 असं?
हाताने मारायचं असं काम नाही ऐकलं तर.
चांगलंय चांगलंय मावशी. चला तुम्ही करा बाजारात, मी पण करतो बाजार. हा, हे बघा इथं काय काय विकायला आहे. कुठून आणताय विकायला? कुठून आणताय?
शहागडहून, शहागडहून.
शहागडहून. परवडते काय?
हा,
परवडते ना? कसं आहे आज
100 रुपये.
इलेक्शन आलंय, मतदान कोणाला आहे मग?
आमचे भाऊ पाहिजे म्हणा ना, ते भाऊ म्हणा ना,
कोणाला भाऊ? अरे बोल ना, काय?
काँग्रेस राष्ट्रवादीला.
काँग्रेस राष्ट्रवादी का बरं?
हा, चांगलं काम करतो मग.
चांगलं काम करते.
जे आपल्याला समजून घेईल त्याला,
हा थांबा जरा, मला बाबांना विचारू द्या. बाबा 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 बाबांना विचारू द्या. चाचा, कोणाला मतदान करणार आहे?
जे आपल्याला समजून घेईल त्याला, म्हणजे सगळं आपल्या भाऊसारखी एक भाऊ बंदगी ठेवायची एकदम बंधन पहिल्यासारखं.
समजून म्हणजे? हा हा
हा, असं जातीवाद धर्मभेद करायचा नाही, सगळ्याला घेऊन चालणार, त्याला मतदान करायचं.
एक नंबर.
विष काढणाऱ्या माणसाला नाही द्यायचं.
अच्छा, विष कोण कोण कालवते सध्या?
नाही आता ते नाही उघड सांगायचं. हे असं झाल्यावर मग डोळ्यावर येईल, ईडी मागा लागन, शानी नाही लागायची, ईडी मागा लागन. बरोबर आहे. हा, नाही नाही नाही, काय आमच्याकडे पोहोचणार सारख्या केळावर.
ईडी पोचली तुमच्यापर्यंत.
<laughs> आमचे केळं सडायला लागले आता.
ईडीला काय देणार मग? केळ. अच्छा
आता धंदा करून द्या, तुम्ही तुमचा धंदा करा <laughs> आता. आता बस.
बरं, ऐका ऐका बाबा, मला एक दोन तीन गोष्टी सांगा.
नाही नाही,
ते पवार साहेबांचा पक्ष फुटला, ठाकरे साहेबांचा पक्ष फुटला.
त्याच्याशी काय देणं घेणं नाही राजकारणाशी आम्हाला.
हा
आम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं, जे आम्हाला घेऊन चलन ते आमचा.
अच्छा, गेल्या निवडणुकीत.
हा, ते काही सांगायचं नाही ते मागचं पुढचं.
हा
आता सध्या तर जे येईल ते आपल्याला घेऊन चलन ते आपलं.
अच्छा, दुसरं कोण नाही?
हा, नाही काय करायचं दुसऱ्याशी, आपल्या घरचं सोडायचं आणि लोकांचं घर पाहायचं नाही, अजिबात नाही.
हा नको ना. बरं, सगळं चांगलं चाललंय का?
सगळं चांगलं, सगळं सुरळीतच चाललंय आता सध्याला.
हा,
पण काही काही थोडंसं असं चिमट्या घेतात.
चिमटा घ्यायचो, चिमटा घेणार
हा, नाही नाही, कशाला मोठ द्यायचं चिमट्या घेणाऱ्याला. आता कळलं असेल तुम्हाला. आता पाहता दुसरं गिऱ्हाईक पाहता.
बाबा. अच्छा ठीक आहे. <laughs> बाबा तुमचं वय किती बाबा?
माझं वय 80.
80 वय आहे का?
हां हां, जुनं खोड.
आला खटाखट तुम्ही अजून. जुनं खोड. हा जुनं घोड. काय तुमच्या काळात चांगलं होतं, हवा पाणी चांगलं होतं, त्यामुळे माणसं चांगली राहिले धडधाकट.
हां, नाही बरोबर आहे ना.
आता काय, आता परत लगे काही झालं का आजारी पडित
हां, तवा काही दुखत आहे मग
आहे ना? अजून काय पाय बिय काय दुखत नाहीत?
नाही, गुडघे दुखत आहे ना आता.
थोडं थोडं ऑइलिंग कमी पडते.
हां हां, मग हां मग हां हां, बरोबर.
<laughs> बरं, आता इलेक्शन आले, कोणालाही मतदान?
करू ना आता कोणाला तरी.
कोणाला कोणाला?
काय केल्याशी काय मार्ग आहे?
बरं, मला एक गोष्ट सांगा, ठाकरेचा पक्ष फुटला माहितीये का?
कोणता
ठाकरेंचा शिवसेना फुटली ती.
कोणता पक्ष त्याचा?
ठाकरेचा पक्ष फुटला ना, ते एकनाथ शिंदे गेले ना भाजप सोबत.
गेले का भाजपकडे?
हा,
अरे आम्हाला नाही हो माहीत अजून.
आणि पवारांचा
पवारच नसून फुटला.
फुटला की.
फुटला
अरे बाबा, तुम्ही आम्हाला गंडू राहिले.
नाही ना,
नाही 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 नाही, सगळं माहिती बाबांना. बाबा लय खतरनाक आहे.
नाही काही बरोबर.
हा बर, मला एक सांगा, कामं झालेत का इकडे?
हा, झाले झाले झाले, केलेत ना, केले.
झालेत? राजेश भाईने कामं केलेत का? केलेत ना? मतदान आहे का राजेश भाईला?
आमचं पक्ष तेच आहे, पहिल्यापासून तेच.
तेच आहे ना? आहे, बाबांनी मला सांगितलंय, कानात सांगितलंय, कुणाला ऐकू गेलेलं नाहीये काही.
हा, कारण हे हा आपण बागायतदार आहे, ऊस आहे आपल्याकडं, मग आमचं मत तिकडेच आहे.
ठीक आहे ना? आहे की नाही बाबा? हा, कारखाना तिकडे.
हा, आपल्या समर्थ.
अच्छा अच्छा, ओके.
हा
कारखाना असल्यामुळे जावंच लागतंय, ते काही ऑप्शनच नाही.
हा, गावात लागतं.
हा, जावंच लागतंय. चला, आता हे अशी परिस्थिती आहे.
हा.
ही बारकी बारकी पोरं, शाळा नाही का तुला? अरे टकल्या, हा, अशी सगळी पोरं आहेत. हा, तुमको छोटू दादा बोल रहे हो, वो कौन है?
हाँ, you know छोटू दादा है इनको. वो क्या गब्बर सिंह है वो, गब्बर.
गब्बर सिंह ठाकुर है क्या तुम फिर?
हाँ, केले केले वाला गब्बर है वो, केले वाला.
अच्छा, केले वाला गब्बर.
हाँ बोलो.
क्या चल रहा फिर?
ये बेच रहे देखो साहब फ्रूट.
अच्छा, इलेक्शन आ रहा, सब लोग आते होंगे ना वोट मांगने, कि फिर क्या बोला उनको?
आते ना, आते ना सब. इनको कुछ नहीं बोले, हमारा हम धंधे में अभी जब टाइम पे चल जाएंगे इलेक्शन के.
हाँ, किसको देंगे फिर?
आप जो मन में चाहे वो.
अच्छा, लेकिन वो शिंदे, पवार और फडणवीस साथ में आए ना तीनों. इधर पवार, ठाकरे और कौन आया? कांग्रेस साथ में आए, तो फिर किसको है?
आप क्या बोलेंगे साहब, आप जो जब जाएंगे वोटिंग पे, जब जिसको दिल बोला उसको मार दीजिए.
फिर कौन अच्छा काम कर रहा
अब वैसा अभी कुछ नहीं बोला, हमारा काम हमारा.
यहाँ पे? कौन काम अच्छा कर रहा है यहाँ पे?
हम देखो, हम धंधे में अभी.
हाँ, ये पॉलिटिकल बात कर रहे हैं चाचा, पॉलिटिकल. ये छोटू दादा पॉलिटिकल बात कर रहे, वो गब्बर सिंह अच्छी बात कर रहे हो, तुम पॉलिटिकल बात कर रहे हैं. हाँ, कहाँ से लाए?
ये क्या है मार्केट में?
म्हणजे मार्केट में लेते. साई इकडे जरा साई. अच्छा, तर इथं चहा वगैरे, चहा कुठे चहावाले गेले आहेत ना? अच्छा, कोण लहान मुलगा आहे का? तू लय मगापासून मध्ये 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 फिरू राहिला. इकडे तू बाबा. आई थांबा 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 थांबा, तुम्ही नका बोलू पाहिजे तर तुम्ही ह्यांच्या तिकडे त्यांच्याकडे कशाला बोट करताय? बाबा, किती वय तुमचं?
असं 70.
70 असेल, एक्झॅक्ट नाही सांगता यायचं ना?
नाही नाही,
का बरं त्यावेळेला ते लिहून ठेवत नव्हते का?
कशाच्या लेणं आलं तवा?
आता
आता आज ते आता हायले आला तर आता ते वय कुठून पाहाव?
आता लोक करते बर्थडे फिड्डे, ते तसे केक कापी देते
ते करते तर आम्हाला नाही बड्डे न बड्डे, बड्ड्याच्या बाहेर गेलो होतो आम्ही.
आहे ना?
<laughs>
<laughs> बरं, मग आता काय लावलंय शेतात?
शेतात कपाशी येईन काय कुठं भाव आहे तिला?
आहे का नाही भाव कपाशीला? किती भाव आहे मग?
काय देते 7,000, त्याला 100 कमी कधी वाढवून झालं.
हा, भागते का तेवढ्यात?
कशाच भागत आहे? हे पळत होत असे
आता लाडक्या बहिणीचे पैसे दिलेत बायकाले, शेतकऱ्याची वीज माफ केली.
त्या बाया तर गड्याला हाणाच्या मागं आल्यात.
हा
पैसे आले मध्ये आम्हाला आमच्या भावाचे, मग त्या नवऱ्याचा संबंध ठेवीनात.
हा, असं झालंय का?
झालंय, तुम्ही तुमचं पहा म्हणतात
काय म्हणायला लागलेत? आणि ते त्यांचं.
ते त्यांचं.
अच्छा, आता काँग्रेस सरकार आलं ते म्हणते आम्ही 3000 रुपये देणार बायकाले.
हा, कशाचे ते बाया बायाच होत्या नीट.
हा, आणि आपलं
आपलं रानात आहे काम करायला बैल बैल
आहे ना बैल, माणूस म्हणजे बैल आहे का?
बैल त्यांच्या बाई बैलच झाले ना.
अच्छा, बर बर. ठाकरेंचा पक्ष फुटला माहिती का तुम्हाला?
नाही बाबा, आम्हाला ते काही कळत नाही त्या पक्षाचं, कोणाचंच काही माहित नाही आम्हाला.
पवारांचा पक्ष फुटलेला. मग इथं काय चाललंय? इथं राजेश भाई आहे तिथं माहिती आहे का नाही?
कुठं ते उभे आहेत दोन चार आहेत, काय करावं त्याला?
दोन चार आहेत का?
हा, नाही नाही, आता बाया जावा सांग, तिच्या मागे जावं लागेल.
मग काय अजून ठरलं नाही का? नाही ठरवायचं
आपण बैल झालो त्यांचे काय.
कोणाचे? लाडक्या बहिणी.
हा,
मग लाडकी बहीण म्हणायला टाका शिंदे साहेबाला.
नाही नाही, आता त्या काय करतात कोण बिचारे.
तुमचं ठरलंय नाही?
आमचं काय नाही नाही नाही.
बरं, शेतात काय लावलंय?
ऊस, कपाशी.
ऊस. तुम्ही तर बागायतदार आहे, तुम्हाला काय कमी आहे?
हा, नाही ना,
नाही मग किती ऊस?
आहे 5-7 एकर.
मोठे बागायतदार आहे, 7 एकर ऊस आहे.
कशाचे
लय मोठा माणूस.
किती टन जाते?
आता 200-300 टन.
300 टन जाते, त्यामुळे निवांत बसले आपले.
हा,
हा, ते ठरलंय का नाही यावेळेला?
नाही ना,
का बरं यावेळेस कन्फ्युजन आहे का?
काय नाही,
इकडचे 3 तिकडचे 3, कोणाचं काय जे येईन ते येईल.
असं काय नाही, जे येईन ते येईन, आपल्याला काय घेणं नाही ना.
का बरं असं कसं नाही?
मग आता जो जे येईन येईन ते येईन, असं थोडं
पण ते मग ते शेतीचा भाव बिव सगळंच मागायला लागतं की चालूच राहत असतं.
चालूच राहत असतंय, त्याचं काय एवढं चालूच राहतंय, काय परिणाम नाही.
तुमच्यावर काय परिणाम होत नाही? काय परिणाम होतो की नाही बाबा खाली?
आता परिणामगंज होतोय, पण आता ते काय काय इलाज नाही ना त्याला काही.
इलाज नाही.
शेतकऱ्याला काय इलाज आहे?
बरोबर.
सगळे आडून आडून थकले, आता काय उपयोग आहे? काहीच फायदा नाही ना शेतीचा.
हा ना,
तर काय झिरो फायदा, झिरोवर डबल झिरो.
का बरं?
उत्पन्नातून खर्च झाल्यानंतर काय उरतच नाही ना खाली काय.
उत्पन्नाला आता समजा तुमच्या शेतात काय लावलंय समजा, आता ऊस लावायला एकराला किती खर्च आहे?
ऊस आहे, आता एकरी जवळजवळ 30-40 हजार रुपये खर्च जातो.
निघतात की पैसे एकराला टन 100 टन तर निघत असेल इकडे? नाही,
अहो ते म्हणाला आहे, सगळ्याचा नाही निघत, 40 50 40 निघतो.
सगळ्याला नाही निघत.
80 पण एक जवळजवळ लाख 1.5 लाख रुपये होते 1-1.5 एकर रान असलं तर एकरी लाख नाही ना मागत.
त्यांनी भागतंय का वर्षाचा खर्च?
12 महिने पाणी भरावं लागतं ना. अहो सालदार गडी लावला तर त्याला 1 लाख रुपये नेट द्यावं लागते आणि 1 लाखाचं उत्पन्न निघतं.
बरोबर.
मग ते सालदारच फायद्यात राहतो, मालकाला काय राहतं खाली.
त्यापेक्षा आपण सालाने गेलेलं परवडते.
मग तेच चालू आहे आता आमची तर काय हेच चालू आहे. घरची शेती सोडून येते आणि दुसरीकडे नगदी पैशाने पळत येत. आणि आता तर अवघडच झालं. ते लाडक्या बहिणीचे 1500 रुपये आल्यापासून तर बया 500 रुपये घ्यायला लागले तर रोजाचे.
अच्छा,
काय परवडत? हप्त्याला द्यायची पेमेंट द्यायचं म्हणलं याचा उसका व्हाई का का पैसे यायचे पुढच्या वर्षी.
अवघडच झालंय, अवघडच झालं मग.
आणि ते बया पुन्हा म्हणते तुम्ही दलिंदर शेतकरी, तुमच्याकडे नकोच. <laughs> काय
जाऊ दे, मला सांगा ते पवार साहेबाचा पक्ष फुटलं ते तर कळलंय आता, बातम्यांमधनं कळलंच आहे.
नाही हो, त्या राजकारणात नाही आपण.
नाही नाही नाही, बातम्यातनं वाचलं तर असेल.
हा ऐकत असतो ते
ठाकरे साहेबाचा फुटला
ठाकरेचं काय माहिती नाही मग आपल्याला.
बरं ते ठीक आहे, तुम्ही वाचलंय मला माहिती आहे, तुम्ही चांगले शिकलेले आहेत. बरं मला एक गोष्ट सांगा, ही फुटाफूट चांगली आहे का नाही? कुणाबद्दल विचारत नाही, इन जनरल विचार.
आता आपली आपली भावना असते, कोणाला कोण आवडतं, कोणाला कोण आवडतं, कोणाला आघाडी आवडती, कोणाला दुसरा पक्ष आवडतो, काहीला अपेक्षा आवडतो.
हा हा हा
ते आपल्या आपल्या आता 17 जणांचे 17 हिशोब असतील.
हा पण त्यात काय कोणाचं भलं होत नाही.
हे काय आतापर्यंत कोणाचं झालं म्हणून आता व्हायचं, तेच जे मागं आलं ते पुढं, काहीच अडचण नाही आहे.
आपण फक्त मतदार राजे आहेत की तुम्ही? राजे
आता आमचं वय झालं 60-70 वर्षे, घासून घासून थकलो तर आम्ही सोडून दिले पिजे सगळे ना, आरामशीर बसतो आता आपलं चहा बी पिते काय हाटीवर.
राजे आहेत ना तुम्ही, मतदार राजे.
राजे तर आहेतच ना शेवटी.
किती दिवस, किती दिवस राजे?
हा
5 मिनिटं. पुन्हा मग हागंदारीचा दगड आहे, ढोंगाना फुसायचं आणि फेकून द्यायचा. <laughs> राजे मतदार राजे, मतदार दगड म्हणावं लागेल.
मतदार राजे.
बाबांनी एकदम पॉइंट मुद्दा पकडला. 5 मिनिटं मतदान टाकलं का राजा फिनिश. खरंय खरंय खरंय. ही अशी सगळी लोक आहेत ज्या या सगळीकडे आलेत. ह्या मावशी यांचं काय चाललंय? मावशी काय सगळं चांगलं चांगलं आणलंय विकायला कुठून? हो मावशी, तुमचं आहे का हा सगळा बाजार?
हं?
तुम्ही लावलाय का घरात?
हे का?
नाही, तुम्ही शेतात लावलंय का हे सगळं?
हा,
कुठे आहे शेत तुमचं?
आमचं बारसोड्याच्या गावखुरी.
अच्छा, कसं विकताय?
हे दाल पावशेर.
परवडतंय का पिकवायला? पिकवायला परवडतंय का?
एकाला पुरवडतं, एकावंच लागतं.
नाहीतर
मग काय करता घरी बसून?
किती वर्ष झालं शेती करतो?
शेती करता आता लय वर्ष झालं, पण आता यंदाच मिरच्या लावल्या.
यंदाच मिरच्या लावले. मिरच्याने पैसे केले का नाही?
कशाचे केले? कापसाला चालले 12 रुपये किलो यासायला, आणि कशाचे पैसे आले?
किलोला 12 रुपये.
हा, याचाल बायाला
बाया मिळतात का?
कशाचे भेटत्यात तेच ना लागतं.
लाडक्या बहिणी येतात का मग कामाला? नाही
लाडक्या बहिणी कशाला येते आता कामाला?
कोथिंबीर घ्यायला.
मलाच लाडक्या बहिणीचे पैसे नाही भेटले.
हा, मावशी म्हणते मलाच नाही भेटले. द्या ना पावशेर. कसे आहे हे सगळं? 10ला पावशेर. स्वस्त झालं की भाजीपाला.
काय करता मामा, घरी बसूस तर आपले 10-5 रुपये निघले करायचं.
बरं, इलेक्शन आले माहितीये का? मत मागायला लोक आलते का नाही?
हा, आले आले.
कोणाला देणार आहे?
आता त्याच्या म्हणलं सांगावंच लागतं का आपलं? तुम्ही जसं म्हणता तसं द्यावंच लागतं, तसं थोडीशी काही.
अच्छा, सांगणार नाही का कुणाला?
हा, सांग.
सांगत नाही मावशी अजिबात कुणाला काय देणार आहे. हा, पावशर पावशरच, काय कमी नाही जास्त नाही. कस काय आजी? बरं आहे का? मी बसू का इथे?
बरं, आम्ही पोट भरतो हातावर, हातावर पोट भरतात, रुपा रुपा काढतात, पोटाला काढतात. आम्ही कार येतो पात्रवाले, भैया साहेबाच्या गावचे आहेत आम्ही.
भैया साहेबाच्या गावचे का? मग काय तुमचं ठरलंय सगळं, काय विचारायची गरज नाही.
हा, आमचं काय नाही, गरीब माणसं आहेत आम्ही.
हा, मग शेती आहे की काय चाललंय की चांगलं?
शेती विकत घ्यायचं आणि खायचं रुपा रुपा.
रुपा रुपया शेती नाही अजिबात, एक गुंटा बिरबी.
हा हा, धरायचं खायचं, माश्या धरायचं खायचं. कार आहेत आम्ही इटुरे.
हा हा, मग आता हे परवडते का?
काय रुपा रुपा काढायचं, 2 रुपयाच येतात, रुपया 18 काढायचे, पोट भरायचं.
सगळं विकलं जातंय का?
कसे जाताना तर लिहावं लागतं डोक्यावर. मग काय करा, यायचं आपलं गाडी करून पाथरवाल्याला.
मग नाही विकलं तर काय करायचं? अच्छा, बरं आता मग काय भैयालाच देणार का परत?
कोण
हा,
देव भैयाचे आमचा लाडका भैया आहे,
भैयाच का? लाडका आहे का भैया? आणि नाही ऐका की शिंदे साहेब म्हणते माझ्या लाडक्या बहिणी आहेत की तुम्ही.
लाडका भैया. हा, लाडका आमचा पहिल्यापासून भैया आहे लाडका आमच्या गावचा.
मग आता लगेच, हा, लगेच मग हे लगेच लाडके होत नाहीत 3 महिने.
हा, कोणी आम्हाला मला हात काढकी लावलं पण भैयालाच बंद आली. जा उठा.
मिरच्या काय भाव विचार राहिले ते. ऐका, मी आलो म्हणून गर्दी आली आहे. प्रत्येकानं सगळं पावशे पावशेर घ्या रे मावशीकडनं. हा, चला, तर ही अशी सगळी व्यवस्था आहे. तुम्ही काय कुठून आले तुम्ही?
मी सौंदलगावून आलोय.
बर, कोण आहे तिथं उमेदवार?
आमचे तर उमेदवार माझ्या ध्यानातच नाहीत, माझ्या घरीच नाही आलेत. मी शेतात राहतोय.
हा, घरापर्यंत यायला पाहिजे उमेदवार.
घरापर्यंत यायला पाहिजे, त्यांनी म्हणायला पाहिजे आम्ही उमेदवार आहेत म्हणून.
हा
ते म्हणते आम्ही उभे आहेत, आम्ही काय झोपेलेत काय?
हा, तुम्ही पण उभेच आहेत.
आणि उभेच आहेत ना आता बाजारात.
बरं, ते ठाकरे पवारचा पक्ष फुटला ना दोन.
त्यांचे दोन झालेत, यांचे दोन झाले आणि त्यांचे दोन झाले, काय ओळखूची आहे ना कोणाचा कोणता झेंडा आहे ते.
हा हा, खरा कोणाचा आहे पण?
हा,
खरा कोणाचा आहे? खरे कोण आहेत?
खरे आपले ते त्यांच्या वडीलाचं नाव काय, बाळासाहेब ठाकरे, त्यांचाच खरा पक्ष आहे.
हा, म्हणजे उद्धव ठाकरेंचं.
उद्धव ठाकरेंचाच आहे. नाही, उद्धव ठाकरे नाही, त्यांचा बाप बाळासाहेब ठाकरे.
आणि इकडं बाळासाहेब ठाकरे. आणि इकडं हा sharad pawar.
हा, इकडे sharad pawar. हा, नाही नाही, अजित दादाचं कुठं आला?
दादाच नाही का? अजित दादा का?
नाही नाही नाही, ते हिसकून घेतलेलं ते.
अच्छा,
हा,
तुमचा विश्वास नाही दादावर,
नाही नाही, आम्ही जसं जन्मलो तसं त्यांचंच होतं ना ते.
sharad pawar, त्यामुळे नाही यांचा काही विश्वास, भरोसा नाही.
हा, नाही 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 नाही,
काय काय कोणाचा पक्ष आहे?
खरंय खरंय, sharad pawarचा.
sharad pawarांचा. हा,
sharad pawar साहेबांचाच पक्ष आहे तो.
आणि ठाकरेंचा?
ठाकरेंचा uddhav Thackeray साहेब जे मेन आहेत मुख्यतः
हा,
uddhav Thackeray आहे ना.
उद्धव साहेब ठाकरे त्यांचा जे हा शिवसेना गट त्यांचा आहे.
अच्छा, uddhav ठाकरेंचा शिवसेना.
हा हा,
शिंदेचं काय? शिंदे म्हणजे माझी आहे शिवसेना.
त्याला ते मतदान नाही भेटणार इकडं.
नाही भेटणार मतदान, नाही भेटणार, नाही भेटत.
शिंदे साहेबांना म्हणा आता वाटच पहा, आता तुम्ही 5 वर्षे सगळे झोपलेले ते.
हे गुरु बहिणीच करा नाही, ती बहिणीच करा.
यायनी जैनी जे पक्ष फोडला एका रात्री शपथविधी घेते, पक्ष बदली देत, मग पुन्हा मतदानाच्या टायमाला येते लोकांकडे, आम्हाला जनतेचे मतदान द्या. त्यावेळेस लोक काय देणार त्यांना?
आणि सोयाबीनला भाव नाही
आता उत्तर काय देणार? यंदा कापसाला भाव नाही, यंदा 6,000 रुपये भाव आहे. आता सोयाबीन पाहिजे तर सोयाबीन 4,000 रुपये भाव चालली, म्हणजे देतं कायच भाव आहे?
आणि कापूस
चार नाही, 2200 मागितली मला सोयाबीन, 2200 रुपये क्विंटलनी मागितली.
काय सोयाबीन
म्हणलं शेतात फेकून द्या, खत तरी होईन.
बरं का, चांगली सोयाबीन 4200 वर जायनाच लगे नाही जात.
नाही 4800 आहे की MSP,
ती आहे पण सध्या नाही जात, 4200 वर जायना आता.
यांचाच भाव आहे सरकारचा. सरकार म्हणतं आम्ही भाव देतो, कोणता भाव द्यायला काही मिळणार नाही.
आणि त्याला भाव किती वाढले?
आता मी कापूस शिकलाय, 6700 रुपयांनी दिले मला पैसे, 700 दिले.
6700 नाही
आताच पैसे घेतले नाही तर चला तिथं कापसाला
म्हणजे मग त्यामुळे बाजार करायला आले,
बाजार करायला आलो, पण तरी पैसे नाही. तर ते त्या बाईनं जुड्या वापस घेतल्यात.
पैसे नाही म्हणून.
हा, का म्हणजे भाव नाही ना, पण कापसाला भाव नाही म्हणून पैसे नाही माझ्या, तर जुड्या वापस घ्यायला ना मी.
लाडक्या बहिणींनी नुसतं घुमायचं,
ही पिशी बाजरी कमीच आहे.
लाडक्या बहिणींनी नुसतं चॉकलेट द्यायचं. आम्ही लाडक्या बहिणी, आमच्या लाडक्या बहिणी, लाडकी बहीण कोणची आहे तुझी?
लाडकी बहीण
दाखवा आम्हाला लाडकी बहीण.
आहे की इथं सगळ्यांना पैसे मिळाले, मिळाले ते नाही पैसे मावशी, खोटं बोलायचं नाही.
काही कामाची नाही आम्हाला.
मिळाले.
मिळाले पण ते आता इलेक्शन पुरते आहेत,
नाही नाही,
हा
हे नंतर नाही तुम्हाला.
मतदान करणार की नाही शिंदेना?
आता हा, गॅरंटी नाही, गॅरंटी नाही म्हणता
नाही,
त्यांनी कर्जमाफी करायला पाहिजे होती, बाकी काही नव्हतं करायला पाहिजे.
मावशी. शेतकऱ्याचे जो
कोणाला 5 पैसे नाही द्यायला पाहिजे होते. हे पैसे द्यायलाच नव्हते पाहिजे.
पैसे नाही होते याचे,
कर्जमाफी केली असे फाशी घ्यायची गरजच नव्हती पडत. राम राम.
राम राम. तर ही सगळी असे मित्र आहेत आपले, सगळे काका मामा मावशी आजोबा सगळे बाजार करू राहिले वडीगोद्रीमध्ये. आयला कोणी साधा चहा घे पण म्हणलं नाही राव, तुम्ही तरी म्हणा कमीत कमी तुमचं चहा.
चला आम्ही घेतो, चला तुम्हाला पाहिजे आम्ही.
हा बरं ठीक आहे, जाऊ दे आता. हा चला, तर असं सगळं चालू आहे. हा आयला शुगर होती त्यामुळे लोक कोरा चहा पिऊ राहिले वाटतं आता. चला ठीक आहे, हरकत नाही. तर आता 23 तारखेला मतदान आहे, त्याच्या आधी आपण घनसावंगी मतदारसंघामध्ये आहोत. वडीगोद्री गाव आहे, इथे ओबीसींचं उपोषण झालेलं होतं आणि याच सगळ्या जागेवरती हा लढा आहे. हिकमत उढाण इथले नेते आहेत जे शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहेत आणि ते गेल्या वेळेला 3000 मतं त्यांना कमी पडली होती जिंकायला. यावेळेला rajesh tope आहेत राष्ट्रवादीकडून शरद पवारांच्या. बघूया कोण जिंकतंय, पण सरकार नेमकं कोणाचं येणार हे अजूनही ठरत नाहीये, लोक सांगत नाहीयेत. मतदान कोणाला करायचं त्यांचं ठरलंय, काय काय वेळेला सूचना करतायत कुठं करायचंय ते, पण स्पष्ट बोलत नाहीत. आपल्याला 23 तारखेला कळणार आहे. कॅमेरामन साईसह अभिजित, Mumbai Tak.